मी doctor Suresh Shirbahadurkar, principal, doctor D Y Patil technical campus. जसं हे फेडरेशन कॅम्पस आहे, तसंच आमच्या संस्थेचं दुसरा टेक्निकल कॅम्पस इथे आहे. त्या टेक्निकल कॅम्पसमध्ये इंजिनिअरिंग आहे, एम सी ए आहे. ऑलमोस्ट आत्ता आ, दोन वर्षापूर्वी ते कॉलेज सुरू झालेलं आहे आणि अराऊंड दोन हजार विद्यार्थी संख्या तिथे आहे. इंजिनिअरिंगमध्ये ए I D S आहे, कम्प्युटर सायन्स आहे, कम्प्युटर इंजिनिअरिंग आहे, इलेक्ट्रॉनिक कम्प्युटर ह्या ब्रांचेस आहे. या व्यतिरिक्त पी जीमध्ये एम सी ए कोर्स पण आहे. तर हे सगळे मिळून आता जस्ट कॉलेजला दोन वर्ष झाले आणि दोन वर्षाच्या कालावधीमध्ये आज विद्यार्थी संख्या दोन हजार आहे. आमचे विद्यार्थी वेगळ्या वेगळ्या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतात आणि हे कॉलेज पुणे विद्यापीठासोबत ॲफिलिएटेड आहे. आणि फार तुम्हाला एक सांगायला हरकत नाही की आता आपल्या देशामध्ये नवीन एज्युकेशन पॉलिसी सुरू झालेली आहे. त्या नवीन एज्युकेशन पॉलिसीच्या अंतर्गत जो अभ्यासक्रम आहे, जे करिक्युलम आहे, जे पुणे विद्यापीठाने आणि महाराष्ट्र शासनाने दिलेलं आहे, ते तंतोतंत आपण लागू करतो. सगळ्या स्कॉलरशिप अवेलेबल आहेत, तर त्या स्कॉलरशिपचा फायदा विद्यार्थी घेत असतात. विशेषतः मुलींकरता महाराष्ट्र शासन तंत्र शिक्षणाने जी मुलींकरता स्कॉलरशिप अवेलेबल करून दिली, म्हणजे शून्य पैशामध्ये अभ्यासक्रम पूर्ण करणे, शून्य पैशामध्ये इंजिनिअरिंग होणे, ती सुद्धा स्कॉलरशिप आपल्या डी वाय पाटील टेक्निकल कॅम्पसमध्ये आपण राबवत आहे. तर हा सगळा प्रवास आमचे आदरणीय फाउंडर आणि चेअरमन डॉक्टर सुशांत पाटील सर आणि आमच्या सी ई ओ आहे ॲडव्होकेट अनुजा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा सगळा उपक्रम चाललेला आहे. आज अ, विजयादशमीच्या निमित्तानं आपण दरवर्षीप्रमाणे यंदाही गरबा रास दांडियाचं आयोजन केलेलं आहे. आज मितीस कमीत कमी तीन ते साडेतीन हजार विद्यार्थी आज गरबा डान्समध्ये ब सहभागी झालेले आहेत आणि त्यानुसार अ, विद्यार्थी एन्जॉय करतात. आणि आमच्या संस्थेमध्ये दोन प्रकारचे डेव्हलपमेंट, टेक्निकल प्लस होलिस्टिक आणि एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज याचा मिलाप करतो आम्ही आणि हा मिलाप आज तुम्ही बघतच आहे की आपण हा जो करिक्युलर एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटी आपण घेतो, यासोबत त्यांनी खूप छान अभ्यास करावा, चांगल्या नोकऱ्या मिळवाव्या आणि उच्च शिक्षण घेण्याकरता सुद्धा विद्यार्थ्यांनी अमेरिकेमध्ये, यू एसमध्ये किंवा यू केमध्ये जावं आणि संस्थेचं नाव रोशन करावं, अशी आमची इच्छा आहे. नवमीच्या निमित्त मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माता अंबाबाई, माता महालक्ष्मी आणि सगळ्या आदिशक्ती यांना मी नम्र विनम्र विनम्र अभिवादन करतो आणि यांना फक्त एवढंच म्हणतो की आमच्या डी वाय पाटील टेक्निकल कॅम्पस आणि डी वाय पाटील वडाळा कॅम्पसच्या मुलांना भरघोस यश मिळो आणि ते चांगल्या कंपन्यांमध्ये प्लेसमेंट हो, चांगल्या ठिकाणी त्यांना जॉब मिळो आणि चांगल्या विद्यापीठामध्ये त्यांना एम एस करण्याकरता उत्तमातली संधी उपलब्ध हो.
नमस्कार, मी डॉक्टर मेघना भिलारे, Director, Doctor D Y Patil Institute of Management and Entrepreneurship Development. Basically हे आमचं कॉलेज एम बी ए आणि M C A post graduation डिग्रीचं आहे. तर आमच्याकडे दोन्ही प्रोग्राम्स, एम बी ए आणि एम सी ए जे आहेत ते पुणे युनि एस- सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटीशी अफिलिएटेड आहेत आणि अ, आमच्याकडे आम्ही मुलांना करिअरच्या लास्ट स्टेजमध्ये प्रिपेअर करायला खूप आमच्याकडे वाव आहे. मॅनेजमेंट डिग्री अशी आहे ज्याची गरज आज प्रत्येक क्षेत्रात आहे. अ, आपल्या पुण्यामध्ये म्हटलं तर आज आपल्याकडे मॅन्युफॅक्चरिंग आणि I T hub आहे, जिथे कम्प्युटर ॲप्लिकेशन आणि मॅनेजमेंटच्या मुलांची फार फार रिक्वायरमेंट आहे. त्याबरोबर आम्ही मुलांना अँड स्टार्टअप्स, एंटरप्रिनरशिपसाठीही एनकरेज करतो. तर अ, ज्यांच्या कुणाच्याही इंटरेस्ट असतील मॅनेजमेंट आणि कम्प्युटर ॲप्लिकेशन पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये, आमचं हे खूपच रिनाऊंड आणि वेल एस्टॅब्लिश्ड इन्स्टिट्यूट आहे, जिथे खूप एक्सपिरियन्स्ड फॅकल्टी आहेत आणि आम्ही प्लेसमेंटसाठी मुलांना खूप सपोर्ट करतो.
राजाराम गोलगिरे, doctor D Y Patil school of architecture, Varale, Pune. Council of Architecture approved आणि Pune University affiliated, M H fifty six. आमचं दोन हजार अकरापासून आर्किटेक्चर कॉलेज एस्टॅब्लिश झालेलं आहे. एक हजार प्लस आर्किटेक्चर स्टुडंट्स आमचे ॲल्युमिनाय भारतामध्ये आणि भारताच्या बाहेर प्रॅक्टिस करतायत आणि दोन हजार तीसमध्ये पर्यंत भारताला कमीत कमी लोकसंख्येच्या मानाने एक करोड आर्किटेक्चरची गरज पडेल असं मला वाटतं. काउन्सिल ऑफ आर्किटेक्चरच्या आत्ता रजिस्ट्रेशननुसार एक लाख ते दीड लाख आर्किटेक्ट रजिस्टर असावेत. ही खूप कमतरता भारताच्या प्रगतशीलतेकडे वाटचाल करत असताना ही संख्या मला कमी वाटते, कारण आत- जागतिक लेवलला आपण तिसऱ्या क्रमांकावर इकॉनॉमी जेव्हा आपण नेतो, त्याचबरोबर जागतिक दर्जाचं इन्फ्रास्ट्रक्चर, जागतिक दर्जाचं आर्किटेक्चर यासाठी सगळ्यांच्यामध्ये अवेअरनेस आलेला आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी भरपूर आर्किटेक्चर लोकांची गरज आहे आणि ते प्रोव्हाइड करण्याचं काम डी वाय पाटील ग्रुप महाराष्ट्रामध्ये सात वेगवेगळ्या ठिकाणी, एक मुंबईमध्ये, पुण्यामध्ये तीन आणि कोल्हापूरमध्ये दोन, मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये आर्किटेक्ट लोकांना विद्या आर्किटेक्ट करण करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना संधी देण्याचं काम करते. मी सर्व भविष्यात आर्किटेक्ट करणाऱ्या विद्यार्थ्यांना आवाहन करतो की या क्षेत्रामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात संधी आहेत, तर तुम्ही त्याचे फायदा घ्यावा.